आझाद समाज पार्टीचे उमेदवार राहुल कडू यांनी पत्रकार परिषद घेऊन अचलपूर मतदारसंघामध्ये विविध राष्ट्रीय पक्षांचे उमेदवार मतदातांना विविध आमिष दाखवून मतं घेत आहेत असा त्यांनी आरोप केलाय. दारू, व्यसनाचे इतर प्रकार, ढाब्यावर मटन पार्टी देऊन मतदातांना आपल्याकडे आकर्षित करण्याचं काम जर राष्ट्रीय पक्षाचे उमेदवार करीत असतील तर ही मोठी गंभीर बाब आहे. सलग 20 वर्षांपासून अचलपूर मतदारसंघाचे आमदार मतदातांना आमिष दाखवण्यासाठी सर्वात पुढे आहेत. याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष का असा प्रश्न देखील त्यांनी पत्रकार परिषदेदरम्यान उपस्थित केलाय. अचलपूर मतदारसंघामध्ये एकूण 309 मतदान केंद्र आहेत. या सर्व मतदान केंद्राच्या क्षेत्रामध्ये अवैध धंदे जोरात सुरू आहेत. यावर पोलीस प्रशासनानं पत्रकार परिषद घेऊन स्पष्टीकरण दिलं पाहिजे. अचलपूर मतदारसंघामध्ये अवैध धंदे जोरात असून वाळूचे अवैध धंदे सुद्धा जोरात सुरू आहेत. यावर प्रशासन लक्ष का देत नाही? एवढ्या गंभीर प्रश्नावर प्रशासन मुखदर्शी झालंय असं वक्तव्य पत्रकार परिषदेदरम्यान आझाद समाज पार्टीचे उमेदवार राहुल कडू यांनी केलंय.
एक महिन्यापासून मतदारसंघातल्या ज्या जनतेपर्यंत पोहोचू शकलो त्या जनतेने किंवा ज्या मतदारांपर्यंत मी पोहोचू शकलो नाही त्या सर्व जनतेने माझी भूमिका विविध माध्यमातून त्यांच्यापर्यंत जशी पोहोचली ती भूमिका समजून घ्यावी आणि आज या पत्रकार परिषदेतून ती डिटेल समजून घ्यावी अशी मी सर्व मतदारांना विनंती करतो. आज मी आपल्या माध्यमातून या मतदारसंघात सुरू असलेल्या प्रचाराबाबत एक मोठा खुलासा असा करणार आहे की या मतदारसंघात मागच्या महिनाभरापासून जो वाजत गाजत सगळा प्रचार सुरू आहे तो मोठमोठे लाऊडस्पीकर लावून गाया फिरून त्याच्या माध्यमातून असो, मोठमोठे बॅनर लावून त्याच्या माध्यमातून असो, मोठमोठ्या सभा घेऊन मोठमोठे दावे करण्याच्या माध्यमातून असो किंवा आपणा सर्वांना माहीत आहे आणि जनतेला सुद्धा माहीत आहे, मोठमोठ्या पैशाचे पाकिटं देऊन असो, दारूचं वाटप करून असो, जेवणावळ्या करून असो, हे सर्व या मतदारसंघातले या विधानसभा मतदारसंघाचे जे आमदार आहेत ते पहिल्या नंबरवर आहेत. त्याच्यानंतर राष्ट्रीय पार्टी असणारे दोन पार्ट्या आहेत, काँग्रेस आणि भाजपा. या दोन्ही पार्टीच्या उमेदवारांचाही सुद्धा प्रचाराच्या बाबतीत समांतर दिशेनं त्यांच्याच लेवलनं, आमदार साहेबांच्याच लेवलनं त्यांचाही प्रचार, दारू, पैसा, सगळ्या सगळ्या ज्या वाईट गोष्टी आहेत त्या वाईट गोष्टीच्या माध्यमातून मतदारांवर प्रभाव पाडणं सुरू आहे. माझी आजची पत्रकार परिषदेचा विशेष मुद्दा तुमच्या समोर, जनतेसमोर आणि तुमच्या पत्रकारांसमोर मांडण्याचा असा आहे की भाषणातून मोठमोठे नेते येऊन उत्तर प्रदेशचे
Junaid Ahmad, Zoom on news, Paratwada, Melghat.